मराठी भाषेविषयी काय बोलत होते ते लोक?
मराठी भाषेविषयी बोलत होते की मराठी लोक आमच्या इकडे डोक्यात बसल्यात, मराठी लोक आमच्या इकडे डोक्यात बसल्यात, मराठी लोक आमच्या इकडे डोक्यात बसल्यात, त्याला आम्ही बाहेर काढणार.
हा,
सत्याशिंग आणि बायका घेऊन यायची,
काय बोलायची?
चल घर से बाहेर निकलो, तुम्हाला इधर क्या है.
मी तुझ्यावरती जबरदस्ती केली होती का?
जबरदस्ती म्हणजे त्यांनी माझ्या छातीला हात लावलेला, मी झोपली होती तेव्हा.
हो. तुमच्या पतीचे किती लग्न झालेले?
माझ्या पतीचं दुसरं लग्न,
म्हणजे तुम्ही दुसरी दुसरी बायको आहे त्याची.
मी दुसरी बायको आहे.
हा, मग आता त्याला तिसरी बायको हवी आहे का?
त्याला आता तिसरी बायको गोरी पान. माझी सासू बोलते की तू काळे हे तू नाही पाहिजे.
हा, सत्या सिंग कोण आहे?
सत्याशिंग मग ओळखत नाही कोणतं परप्रांतीय भैयानी ती कोणी, ती मला काढायला आली आणि माझं सामान विमान सर्व काढला. मी या कपड्यावर आठ दिवस झाले मी एका कपड्यावर आहे.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. अलीकडे आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये Marathi Manus परका झालेला आहे. परप्रांतीय वारंवार मराठी माणसांवरती अन्याय करतात. अशीच काहीशी कहाणी या महिलेची आहे. या महिलेचं नाव राधिका झिरवटकर आहे आणि त्यांची सासू आणि त्यांचा पती अक्षरशः तिला छळतात असं तिचं म्हणणं आहे. असं असताना सत्या सिंग नावाची एक महिला आहे. ही महिला वारंवार या महिलेला धमकी देते. त्या महिलेने या महिलेला घरातून बाहेर काढलं. इतकंच नाही तर एक कोणतरी हिंदी भाषिक पत्रकार आहे, त्यांनी तर चक्क असं म्हटलेलं आहे की Marathi Manus माझ्या इथे बसलेला आहे. म्हणून कुठे ना कुठेतरी ही बातमी ऐका आणि मराठी माणसांनो जागे व्हा, कारण ही वेळ कधीही तुमच्यावरती येऊ शकते. आता हे नेमकं सगळं काय प्रकरण आहे, नेमकं या सगळ्यामध्ये काय घडलेलं आहे जाणून घेऊया. आपल्या सोबत स्वतः राधिका झिरवटकर आहेत. तुम्हाला तुमच्या नवऱ्याकडनं काय त्रास आहे? तुमची सासू तुम्हाला ठेवत नाही, काय कारण याच्या मागे?
मला माझं काय कारण नाही, मला ती लग्न झाल्यानंतर दोन हजार सोळाला माझं लग्न झालं, त्याच्यानंतर सुनंदा प्रकाश झिराटकर, राजेंद्र प्रकाश झिराटकर आणि अजय प्रकाश झिराटकर हे लोक लग्न झाल्यानंतर एक महिन्यात लगे माझ्या पाठी लागले की तुझ्या आईकडली जमीन माग, नाही तर पंचवीस लाखाचा हुंडा घेऊन ये, असं मला वारंवार धमकी द्यायला लागली.
असं कोण म्हणायला लागलं तुम्हाला की तू आईकडची प्रॉपर्टी आण?
माझी सासू सुनंदा प्रकाश झिराटकर, अजय प्रकाश झिराटकर आणि माझा नवरा राजेंद्र प्रकाश झिराटकर हे लोक मला वारंवार बोलायला लागले की तू जमीन मागून आण, नाही तर पंचवीस लाख मागून आण, नाही तर तुला तुझ्या नवऱ्याजवळ झोपून देणार नाही.
तुमच्या नवऱ्याचं काय नाव आहे
राजेंद्र प्रकाश झिराटकर.
आणि तुमचे दोन दीर आहेत त्यांचं काय नाव आहे?
अं, रा- अजय प्रकाश झिरटकर. आणि दुसरा माझा दीर आहे ना, तो गुजरातला राहतो, त्याचा काय प्रश्न नाही.
तुमच्या पतीचे किती लग्न झालेले आहेत?
माझ्या पतीचं दुसरं लग्न.
म्हणजे तुम्ही दुसरी दुसरी बायको आहे त्याची.
मी दुसरी बायको आहे.
हा, मग आता त्याला तिसरी बायको हवी आहे का?
त्याला आता तिसरी बायको गोरीपान. माझी सासू बोलते की तू काळे आहे, तू नाही पाहिजे, गोरीपान पाहिजे त्याला.
हा
आता गोरीपान करून देणार मी, तेव्हा त्याला माझ्या पोराला त्या बाया बाईजवळ झोपायला सांगणार.
हम्म. सत्या सिंग कोण आहे?
सत्यसिंग मग ओळखत नाही कोणतं परप्रांतीय भैयानी ती कोणी, ती मला काढायला आली आणि माझं सामान विमान सर्व काढला. मी या कपड्यावर आठ दिवस झाले, मी एका कपड्यावर आहे. आज आठ दिवस झाले, आठ वाजता काढलं तिने मला रात्री.
तिने सत्या सिंगनी तुमचं सामान घराच्या बाहेर काढलं, का काढलं बाहेर?
हा, ते त्यांचं अगोदरचं प्लॅन होतं एक वर्षापूर्वीचं. ती त्याच्यानंतर पण मला ऑगस्ट महिन्यामध्ये दोन वेळा काढायला आली पाच दिवस सत्यसिंग आणि बायका घेऊन आय- यायची.
काय बोलायची?
चल घर से बाहेर निकलो, तुम्हाला इधर क्या है, अशी बोलायची मला. आणि तिच्यासोबत तो रिपोर्टर आलेला, तो शूटिंग करून घेत होता.
हम्म हम्म
मी घरात गेली तर त्याने शूटिंग बंद केली आणि मला बोलतो, ए चलो निकलो निकलो निकलो, घर से निकलो, बाहर बाहर निकलो, आदमी के साथ निकलो, असं बोलत होता मला.
हम्म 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 हम्म.
मग मी बाहेर निघून सायली ताईला सांगायला गेलो की तो रिपोर्टर आलाय आणि ती सत्यसिंग आले, संदीप रिपोर्टर आला आणि सत्यसिंग आले. तर ती मला काढण्याचा त्यांचा अधिकार काय?
अच्छा, याच्यामध्ये पैशाचा काय विषय आहे? तुम्हाला वीस लाख, बारा लाख, वीस लाख तुमचा पती तिला द्यायला तयार होता, ती तुम्हाला बारा लाख रुपये द्यायला तयार, हा काय प्रकार?
हा, मला ऐका ना, तो मला ठेवायचं नाही मिळत ना, वीस लाख तयार झालेला द्यायला, पण ही सत्यसिंग आणि संदीप रिपोर्टर ह्या लोकांना आठ लाख खायचे होते, म्हणून ते लोक बोलतात की तू बारा लाख देऊन सही करून मोकळे होतेस, तुझे कपडे बिपडे देणार नाही तर देणार नाही.
रिपोर्टर. हम्म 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 म्हणजे हे अशा प्रकारे तुम्हाला धमकी देत.
हा, असे मला हे लोक धमकी देत होते. आणि माझी सासू वारंवार मला साल पैसेच आण, पैसेच आण, नाहीतर तुला माझ्या मुलाजवळ झोपून देणार नाही.
मराठी भाषेविषयी काय बोलत होते ते लोक?
मराठी भाषेविषयी बोलत होते की मराठी लोक आमच्या इकडे डोक्यात बसल्यात, त्यांना आम्ही बाहेर काढणार.
हा,
हा, अशी मला बोलत होती. मी लोकल आगरी पालघरची आहे, मी आगरी आहे. मग यांचा अधिकार काय मला काढायचा?
याच्यामध्ये एक सायली जाधव नावाची कोणतरी समाजसेविका आहे, ती तुम्हाला मदत करते.
हा ती हा तिनेच माझं लग्न केले, सायली मॅडमने माझं लग्न केलंय दोन हजार सोळा मध्ये.
हो.
आणि हे लोक मला वारंवार मारायचे ना, तेव्हा मी ताईला फोन करायचो, सायली ताईला, की ताई तुम्ही मला घ्यायला या, हे लोक मला मारायला लागल्यात रात्री.
हम्म.
आणि रात्री सफायला जायला गाड्या नसायच्या, मग त्या ताई यायच्या आणि मला घरी घेऊन जायच्या.
अच्छा, याच्यामध्ये तुमच्या नवऱ्याची पुतणी, तिच्याबरोबर तुमच्या दिरांनी जबरदस्ती केलेला हा काय प्रकार आहे?
हम्म. दिराने नाही केली हे जबरदस्ती, माझ्या सख्या माझ्या नवऱ्याने केली जबरदस्ती.
तुमच्या नवऱ्याने जबरदस्ती केली तिच्यावर?
हा हा, तिच्यावर.
तुमच्या नवऱ्यानी, म्हणजे ती तुमची पण पुतणी आहे, तिच्यावर जबरदस्ती केली.
हा, माझी पण पुतणी. हा हा, मी लावू शकतो फोन.
तिला फोन लावू शकता का तुम्ही आता? लावा तिला फोन. हॅलो हॅलो हॅलो.
हॅलो.
हा श्रेया, तुझं तुझ्याशी मी सकाळी बोललो होतो ना फोनवर.
हा हा बोला ना.
हा, तर पुन्हा एकदा तुला फोन करून विचारतोय की तुझ्या काकांनी तुझ्यावरती जबरदस्ती केली होती का?
जबरदस्ती म्हणजे त्यांनी माझ्या छातीला हात लावलेला, मी झोपली होती तेव्हा.
हो हो हो. मग तू त्याच्यानंतर तू काय केला, तुझ्याकडनं काय प्रतिकार केला तू?
त्यावेळेला म्हणजे मला काय सुचतच नव्हतं, मी गप गप होती. नंतरला अंजू काकीने मला विचारलं की काय झालं गप गप काय, तर त्यांना सांगितलं तर त्या बोलतात मी बोलते करून बाकीच्यांशी.
हो हो.
तर संध्याकाळी त्यांचं बोलणं झालं तर तेव्हा ते सगळे मला खोटेच पाडत होते.
हम्म
आणि त्या काकींनी पण मला त्यावेळेला सांगितलेलं की मी पण होती ना त्या घरात, बोलतात माझी अक्षरा झालेली तेव्हा मी पोरीला दूध पाजायची, तर ते सारखे सारखे आतमध्ये यायचे बेडरूम मध्ये, म्हणजे किचन मध्येच होतं ना बेड, तिथे यायचे.
हम्म हम्म. हो हो.
आता ही गोष्ट मला माहिती असेल का त्यांनी सांगितल्याशिवाय? आणि नंतरला त्यांनी पलटी खाल्ली नाही, सगळ्यांनी मला एकटं पाडून मला खोटं ठरवलं.
अच्छा बाय, तुझा तुझ्या आईचं नाव काय?
मनीषा जितेंद्र शिराडकर.
मग तुझ्या आईचं निधन कसं झालं तुला काय माहिती आहे का?
काही बोलत होते, तिने पप्पा गेल्याचं तिने हे घेतलेला, कोण तब्येत चांगली नव्हती, असं सगळं बोलतात.
हम्म हम्म.
तर काय खरं काय खोटं मला पण नाही माहिती.
मग तू तुझ्या आजीकडे
लोक निघून गेलेले, माझ्या पापाने दुसरं लग्न केलेलं.
मग तू तू आजीकडे म्हणजे तुझ्या आजीकडे तू राहायला कधी आली?
दोन हजार पंधरा मध्ये आली.
मग एवढे वर्ष तू कोणाकडे होती?
माझ्या आई, माझ्या मम्मीच्या मम्मीकडे होती.
म्हणजे तुझ्या आजीकडे होती,
हा, माझ्या म्हणजे मम्मीच्या मम्मीकडे होती.
आईच्या आईकडे होती तू.
हा, आईच्या आईकडे होती.
हा, मग नंतर तू या या आईकडे या आजीकडे आली. मग या लोकांनी तुझा सांभाळ नाही केला का?
हा केला, पण त्यांनी तसं केलं त्यावेळेला साथ नाही दिली माझी. मला एकटं पाडून टाकलं आणि मला खोटं ठरवलं त्यावेळेला.
हम्म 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 हम्म
ज्या वेळेला मी अपेक्षा केली यांच्याकडून की मला बोलतील काय होईल, पण नाही, त्यावेळेला मला गप्प केलं, माझ्याकडून लिहून घेतलं.
हम्म हम्म. तुझ्याकडनं काय काय लिहून घेतलं तुझ्याकडनं?
असं म्हणजे तुमच्या त्रासाला मी पण कंटाळलेली, कोंडल्यासारखं होत होतं, मला मोकळं व्हायचं होतं.
हो
मी लग्नाची स्थळं वगैरे बघायला सांगितलेली सायली काकींना, स्थळं वगैरे येत होती, सगळं डन पण होतं.
हो हो हो.
नंतर या लोकांनी मग लिहून घेतलं माझ्याकडून, वकिलाकडे स्वतःच झालं.
हम्म. हो हो हो.
मला सही करायला लावली की असं असं आहे, सही करायला ये, आपल्या विरार स्टेशनला वकील आहे त्यांचं तिथे.
ओके. मग आत
तर त्यात असं काही लिहिलेलं की तुम्ही काही उद्या का कुणाशी लग्न करेल तर माझा काय संबंध नाही ह्याच्याशी, आणि उलट माझ्यावर काय करेल तर माझं काय हे नाही. त्याचे पेपर पण त्यांनी मला दिले, ते त्यांच्याकडेच आहे.
ठीक आहे, मग आता तू व्यवस्थित आहेस ना? आता तुला काही त्रास नाहीये ना?
आता मला त्रास नाही, पण माझ्याबद्दल बदनामी करतात ते लोक तिकडे.
बदनामी करतात. मग आता तू ज्याच्याबरोबर लग्न केलंय ती लोक व्यवस्थित सांभाळतात का तुला?
हा, ते सगळं ओके. मी ते पण या- माझ्या बाबाकडे आलेले, त्यांच्या त्रासाने मला आज काढतील उद्या काढतील अशी परिस्थिती माझी केली करून ठेवलेली, पगार खाऊन पण माझा.
हो.
त्या हिशोबात मग मला लग्न करावं लागलं. मग मी नाईलाजाने चांगला भेटला म्हणून आपलं मराठीच भेटला मला डोबीकर.
मग बाय, तू या सगळ्या गोष्टी पोलिसांकडे का नाही सांगितल्या, तक्रार का नाही केली?
मी त्या ज्या वेळेला मी घर सोडून गेले ना त्यावेळेला मी लिहिलेलं पण, तेव्हा मला रिमांड रिमांड होम मध्ये पाठवलं, त्या लोक बघायला पण नाही आले, मला पण बोलले पण नाही.
हम्म. हा.
उलट माझा मला फोन करून बोलतो की बरं चांगलं वाटतंय ना तुला, केलं असं तुझ्या मनासारखं तुला करायचं होतं ते, असं मला बोलला.
हम्म. हम्म.
पण असं नाही बोलला की तू कशी आहे, मी कुणाला सांगतो तुला घ्यायला मी पाठवलं.
हम्म. अच्छा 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 आता मला एक गोष्ट सांग, या फॅमिलीमध्ये हे तीन भाऊ आहेत, या तीन भावांच्या किती किती लग्न झालेत? म्हणजे एकाने किती वेळा लग्न केलेलं आहे? तुझ्या वडिलांचं किती वेळा लग्न झालं?
माझ्या पप्पांनी लग्न केलं, मी दोन हजार तीनशे आहे, दोन हजार चारचा त्यांचा मुलगा आहे, तिस तिसरा मुलगा म्हणजे दुसऱ्या आईचा.
हा. हो. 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 मग तुझी
त्यांनी दोन लग्न केली. दोन नंबर काका आहे राजू काका, ज्यांची आता बायको तुमच्या समोर आहे, ती दुसरी बायको, पहिली बायको अलिबागची आहे.
हो. हम्म हम्म हम्म.
राज- तिचं नाव अं, राजेश्री नाव ठेवलेलं.
ओके.
मला एवढंच माहिती, मी पण त्यांना काय ब- बघितलं नाही की मला काही माहिती नाही.
आणि तुझ्या तुझ्यावरती हात टाकला होता ते ह्यांचेच पती?
हा, यांच्याच पती.
ठीक आहे, ठीक आहे बाळ, काय गरज लागली की तुला कॉल करू आम्ही. हा, आणि काळजी घे, काळजी घे.
हा.
ओके. आता आपण ही दुसरी बाजू ऐकली की एखादा काका आपल्या पुतणीबरोबर असं करू शकतो का? हे तीन भाऊ आहेत, या तीन भावांच्या तीन सुना पाहिजे होत्या, पण ऑलरेडी सहा सुना झालेल्या आहेत. असं असताना जर यांना तुम्हाला नांदवायची नसेल तर कायद्याप्रमाणे यांना तुम्हाला पोटगी द्यावी लागेल आणि ते पोटगी द्यायला तयार होते. मग ही सत्या सिंग नावाची व्यक्ती आहे कोण? म्हणजे हे लोक परप्रांतातून येतात आणि मराठी माणसांना न्याय देणार, मराठी माणसांना न्याय द्यायचं काम हे लोक करणार. वीस लाख जर हिचा पती, या महिलेचा पती हिला देत असेल तर त्यातले आठ लाख खाण्याचं काम कोण करत होता? आता या सगळ्या प्रकरणामध्ये यांनी बोलिंज पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. पोलीस याच्यामध्ये काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठे मराठी माणसाने आता जागृत होणे काळाची गरज आहे. कोण आहे हा संदीप नावाचा पत्रकार जो म्हणतो की Marathi Manus माझ्या इथे बसलेला आहे? या प्रकरणात कुठे ना कुठेतरी आता या महिलेची बाजू समजून घेणं काळाची गरज आहे. आणि जे हिचे पती आहेत किंवा हिची सासू आहे त्यांनी हा विचार केला पाहिजे की आबला नारी जर बघायला गेला तर ती जातीने आगरी आहे, आगरी समाजाची आहे, म्हणजे इकडची भूमिपुत्र आहे. इकडच्या भूमिपुत्राला एखादा परप्रांतीय येऊन धमकी देतो, त्याला त्याच्या घरातून बाहेर काढतो. ही वेळ आज मराठी माणसावरती आलेली आहे का? म्हणजे कुठे ना कुठेतरी Marathi Manus महाराष्ट्रात त्याच्याच राज्यात परका झालाय का? नेत्यांनी कुठे ना कुठेतरी या गोष्टींकडे आता लक्ष देणं काळाची गरज आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.